नाही, मग आम्ही विहारात जाऊया नाही का. आपण धम्म आपल्या जाऊन जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन धम्म काय आहे, उद्देश काय ते सांगू नाही का. धम्म आपले आणि सांगायच्या उद्देश धम्म काय सांगायचा आणि प्रसार, धम्माचा थोडक्यात प्रसार करायचा, धम्माचा प्रचार करायचा. त्या त्या उद्देशाने आम्ही हा सैनिकाच्या वतीने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे धम्म आपल्या दारी. सर्वांच्या घरी आम्ही रविवार, प्रत्येक रविवारी जातो. या भागात आपल्याला येवलेवाडी भागात संजय आरवडे असतील, त्यांनी येवलेवाडीत भोसले ताई असतील, त्यांनी जास्त ह्या भागात नाही का आमच्याकडे सर्व घरी जा आणि तुम्ही धम्माचा प्रसार करा हे उद्देश त्यांनी भोसले ताईंनी आणि आरवडेंनी या येवलेवाडीत चांगलं काम केलं आणि त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला या भागात नाही का ताई. तर मग तुम्ही पण आज वेलकर परिवाराने या बोलवलं त्या निमित्ताने. आजचा धम्म सांगायचा उद्देश म्हणजे आपण धम्म, आपल्या धम्म म्हणजे काय, धम्म काय, धम्म म्हणजे नीती. माणसाने माणसाची कसं वागायचं हे धम्म शिकवतो. आपण धम्म कधी समजाल आपल्याला, आपण कुठं कसं कळेल, आपण फक्त नावाला नमो तसं नाही तर होईल तसं नाही. धम्म कधी करतो, ज्यावेळेस विहारात आल्यानंतर किंवा असं आचरण केलं किंवा जाणून घेतलं तर धम्माचा आपल्याला, नाही तर आपण काय फक्त बौद्ध बौद्ध म्हणतो पण त्याला उपयोग नाही का. मग आता उद्देश आता कधी, आता आपल्याला कधी म्हणतात म्हणून आम्ही हे विहारात कोणी येत नाही, चला आपण त्यांच्याकडे जाऊ आणि प्रबोधन करू असं थोडक्यात. आता हे सांगत असताना आपण सर्वांना माहिती आता हे आपण पूजा साहित्य करतोय सर्व नाही का. हे पूजा कशासाठी करतोय हे आता हे पूजा साहित्यात वेलकर साहेबांनी परवा सांगितलं नाही का आम्हाला पूजा साहित्याचं थोडक्यात महत्त्व सांगा. आता पूजा साहित्य आपण हे सर्व म्हणतो, सगळ्या कार्यक्रमाला म्हणतो, का म्हणतो हे, हेच का म्हणतो, हेच साहित्य असतं आपलं. का असतं, भगवान बुद्धांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, बाबासाहेबांचा फोटो असतो, हेच का असतं, दुसरे का फोटो ठेवत नाही? कारण यांनी आपला बौद्ध धम्म दिलाय, हे आदर्श आपले आदर्श म्हणून आपण त्यांची प्रतिमा ठेवतो आणि त्यांची पूजा करतो. आपण ते का त्यांनी सांगितलं आपला अंधश्रद्धा पाळायची नाही किंवा असं हे करायचं, केवळ आपल्याला त्यांनी बौद्ध धर्म चांगला दिला म्हणून आपण त्याचा आदर्श आपले म्हणून आपण त्यांची पूजा करतो. थोडक्यात हे बुद्ध मूर्ती आणि फोटो ठेवतो नाही का. आता जे आपण मेणबत्ती लावतोय, मेणबत्ती लावतो उद्देश हे प्रत्येक पाठीमागे उद्देश आहे. मेणबत्ती लावते काय करते ते, मेणबत्ती काय करते,
प्रकाश देते स्वतः.
ही मेणबत्ती जळते आणि ती दुसऱ्यांना प्रकाश देते. पण आपलं पण शरीर आपण जळायला पाहिजे आणि त्याला दुसऱ्याला प्रकाश मिळाला पाहिजे, हे उद्देश आहे. काय मेणबत्ती जळते दुसऱ्याला प्रकाश देते, आपलं पण तसंच पाहिजे, आपण जळायला पाहिजे त्याला दुसऱ्याला प्रकाश मिळाला पाहिजे. तर त्या याला अर्थ आहे नाही का, आपल्या जीवनाला अर्थ आहे थोडक्यात. अगरबत्ती काय करते, अगरबत्ती
स्वतः जळते दुसऱ्याला सुगंध देते,
म्हणजे स्वतः जळते दुसऱ्याला सुगंध देते. आपल्याला सुगंध येतो का नाही, वास येतोय ना सर्वांना सुगंधाचा. मग ती काय करते, जळते आणि दुसऱ्याला सुगंध देते. आपलं पण शरीर तसं ठेवलं पाहिजे, आपण जळायला पाहिजे, दुसऱ्याला सुगंध मिळाला जायला पाहिजे त्या थोडक्यात. आता फुलं आपण हार फुलं लावतो तेच का असतं, हार फुलंच का असतात का सर्व कार्यक्रमाला, सर्व कार्यक्रमाला हार फुलं असतात नाही का फोटोला यांना, ते का आपण हारच का घालतो, फुलंच का वाहतो?
वास देतात आपल्याला ते.
आता हार फुलं घालायचा उद्देश आता हे बघा, आज हार आहे, आज याला हात लावायचा, उद्या त्याला हात नाही लावता हारात काय फरक होईल का नाही?
सुकून जाणार आहेत उद्या.
तसं राहील.
उद्या सुकणार आहेत, आज टवटवीत आहेत.
उद्या उद्या त्याच्यात बदल होईल. परवा नाही हातच नाही लावला, त्याच्यात बदल होईल का नाही? काय काही दिवसांनी त्याला हात नाही लावता त्या पाकळ्या गळून पडतील नाही का? फुलं हार ह्या पाकळ्या गळून पडतील नाही का? गळून पडलं म्हणजे हे वनस्पतीचं जसं भगवान बुद्धांनी सांगितलं, वनस्पतीचं जसं बदल आहे, त्या परिवर्तन नाही का? वनस्पती आता ते फुलं आहे, त्याचा परिवर्तन आहे, बदल होतोय त्याचा. माणसामध्ये पण परिवर्तन आहे नाही का? माणसं 10 वर्षांनी तोच राहतो का? 20 वर्षांनी वय बदल होतो ना का? वय वाढत घेतलं तर माणसाचा बदल होतो नाही का? आणि कालांतराने मनुष्याचं काय होतं, जसं फुलं पाकळी गळून पडते तसं काय माणसाचं पण नाश पावतो नाही का? हे उद्देश आहे याच्या पाठीमागे. हे हार फुलं मेणबत्ती हे आपल्याला माहीत असावं म्हणून सांगतो. आता आपण इथंच सफेदच वस्त्र टाकलेलं, आपण सफेदच वस्त्र का रंगीत का नाही? आपले वेलकर साहेबांनी रंगीत का नाही कापडे टाकले? इथं सफेदच का वस्त्र असतो आपण? त्या पाठीमाग उद्देश सफेद वस्त्र असेल तर सफेद वस्त्रावर डाग जर पडला तर लगेच तो दिसून येतो नाही का? सफेद वस्त्रावर डाग पडला की लगेच दिसून येतो. म्हणजे आपलं आपलं पण शरीर तसंच पाहिजे. शुभ्रतेचं प्रतीक म्हणजे सफेद वस्त्र म्हणजे शुभ्रतेचं. आपल्या शरीरावर कुठल्याही प्रकारचा डाग पडता कामा नये, म्हणजे चांगलं शरीर आपलं शुद्ध शरीर राहिलं पाहिजे. हे थोडं पूजा साहित्याचं महत्व आहे थोडक्यात. आपण बाकीचं सर्व बंद केले म्हणजे कसं फळं वगैरे ते आपण ठेवत होतो अगोदर ना, फळं ते बंद केलेले. फळं काय होते ते अगोदर लग्नाला कडकी बिडकी कसे पण फळं आणायचे नाही का? ते बनतेना दुपारचं जेवण ते नसतं म्हणून ते बनतेना फळं असायचं, फळं ते कशी तरी फळं ते खायची, ते बनतेना त्रास व्हायला लागला नाही का? मग म्हणून ते आपण संस्थेने ठरवलं की फळं बंद करायची. फळं बंद केली. धागा आपण ठेवत होतो. आता थोडक्यात सांगाल, काही ठिकाणी नाही का दुसरे धागा ठेवतात, धागा आता बांधतात नाही का? धागा आपल्याला बांधतात नाही का? धागा आता बांध का बांधतात ते पण आता काही हिंदू लोक धागा बांधत होते ना, पिवळा धागा, मग आपले लोक पांढरे धागा बांधायला लागले. ती हिरवा पिवळा धागा बांधतात म्हणून आपले पांढरे धागा बांधायला लागले. मग तो पांढरा धागा हातात बांधणं म्हणजे पण अंधश्रद्धेचं प्रतीक, अंधश्रद्धा थोडक्यात, म्हणून ते धागा पण आपण बंद केला. ही पूजा साहित्याचं.